IPLचा हंगाम संपून नुकताच एक महिना झाला. त्यानंतर आता सर्व खेळाडू एकत्र येऊन भारताला टेस्ट क्रिकेटमध्ये विजय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. इंडिया विरुद्ध इंग्लंड हा सामना चांगलाच रंगात आला. या सामन्यामध्ये भारतीय क्रिकेटचा हुकुमी एक्का म्हणजे जगातील सर्वात गोलंदाजांपैकी एक jasprit bumrah याने 6 विकेट घेऊन 205चा विक्रम आपल्या नावावर केला आहे. चला तर मग जाणून घेऊया त्याच्या अनोख्या गोलंदाजी शैलीने आणि अचूक यॉर्करने त्याने क्रिकेट विश्वात आपली वेगळी ओळख कशी निर्माण केली ती. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Jasprit Bumrah याचा जन्म 6 डिसेंबर 1993 रोजी अहमदाबाद, गुजरात येथे एका शीख कुटुंबात झाला. लहानपणापासूनच क्रिकेटची आवड असलेल्या जसप्रीतने आपल्या क्रिकेटची सुरुवात गुजरातकडून स्थानिक क्रिकेट खेळत केली. 2012 आणि 13च्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये त्याने महाराष्ट्राविरुद्ध T20 पदार्पण केले आणि फायनलमध्ये पंजाबविरुद्ध 3 विकेट घेत मॅन ऑफ the match ठरला. 2013मध्ये त्याच्या अनोख्या गोलंदाजी शैलीने प्रभावित होऊन मुंबई इंडियन्सने तत्कालीन प्रशिक्षक जॉन राईट यांनी त्याला IPLसाठी निवडले. वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी जसप्रीतने मुंबई इंडियन्सकडून IPLमध्ये पदार्पण केले आणि पहिलाच विकेट घेतला तो विराट कोहलीचा. 2013च्या IPL विजेत्या संघाला तो भाग होता. जरी त्याला फारसं खेळण्याची संधी मिळाली नाही, पण 2014पासून तो मुंबई इंडियन्सच्या गोलंदाजीचा मुख्य आधार बनला. त्याने 2017, 19 आणि 20मध्ये अनुक्रमे 20, 19 आणि 27 विकेट घेत मुंबईच्या IPL विजयाचा मोलाचा वाटा उचलला. आतापर्यंत त्याने IPLमध्ये 145 सामन्यात 183 बळी घेतले आहेत. सरासरी 22.2 आणि सर्वोत्तम 10 रन्स देऊन 5 विकेट घेतले आहेत. जसप्रीतची यॉर्कर टाकण्याची कला आणि डेथ ओव्हरमधील नियंत्रण यामुळे तो लवकरच भारतीय संघाच्या निवडकर्त्यांच्या नजरेत आला. त्याच्या माजी सहकारी लासित मलिंगाकडून त्याने यॉर्कर आणि डेथ बॉलिंगची कला शिकली, ज्यामुळे तो जगातील सर्वोत्तम गोलंदाजांपैकी एक बनला. Jasprit Bumrahने 2016मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध T20 आणि वन डेमध्ये पदार्पण केलं. त्याच्या पहिल्या T20 मालिकेत 6 विकेट घेत सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज ठरला. अवघ्या काही सामन्यातच तो T20मध्ये जगातील क्रमावरती दुसऱ्या स्थानावर पोहोचला. 2016च्या T20 विश्वचषकात आणि 2017च्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये त्याने आपली छाप पाडली. 2018मध्ये त्याने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध केप टाउन येथे टेस्ट क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. त्या मालिकेत भारताने 2-1ने पराभव पत्करला असला तरी जसप्रीतने आपल्या गोलंदाजीने सर्वांचे लक्ष वेधले. त्याने पहिल्या टेस्टमध्ये विकेट घेतला तो होता दक्षिण आफ्रिकेचा दिग्गज खेळाडू AB de Villiers. त्यानंतरच्या इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर त्याने अनुक्रमे 5 आणि 6 विकेटच्या खेळीसह आपली क्षमता सिद्ध केली.
Jasprit bumrahचा टेस्ट क्रिकेटमधील प्रवास हा खरोखरच प्रेरणादायी आहे. आतापर्यंत त्याने 45 सामन्यामध्ये 205 बळी घेतले आहेत. सरासरी अवघ्या 19.40 आणि सर्वोत्तम 27 धावा देऊन 7 विकेट घेतले. तो टेस्ट क्रिकेटच्या इतिहासातील 200 विकेट घेणारा पहिला गोलंदाज आहे, ज्याची सरासरी 200पेक्षा कमी आहे. 2018मध्ये त्याने ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिकेत एकाच वर्षात 5 विकेट घेणारा पहिला आशियाई गोलंदाज ठरला. 2018 आणि 19च्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यात भारताने पहिल्याच ऑस्ट्रेलियात टेस्ट मालिका जिंकली, ज्यामध्ये जसप्रीतने 21 विकेट घेत मालिकेतील सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाजांपैकी एक म्हणून नाव कमावले. 2019मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध त्याने टेस्ट क्रिकेटमध्ये हॅट्रिक घेतली. ही कामगिरी करणारा तो तिसरा भारतीय खेळाडू ठरला. 2024मध्ये त्याने ICC taste गोलंदाजी क्रमवारीत 908 गुणांसह पहिले स्थान पटकावले, जे भारतीय गोलंदाजांसाठी सर्वोच्च आहे. त्याच वर्षी त्याने मेलबर्न टेस्टमध्ये 9 विकेट घेतले आणि 2024च्या ICC पुरस्कारामध्ये सर गारफिल्ड सोबर्स ट्रॉफी आणि ICC Men Test Cricketer of the Year हा पुरस्कार जिंकला. जसप्रीतने 2022मध्ये इंग्लंड विरुद्ध एका षटकात 35 धावा ठोकून ब्रायन लाराच्या 28 धावांच्या विक्रमाला मागे टाकले. त्याचबरोबर 2024च्या T20 विश्वचषकात 15 विकेट घेत प्लेअर ऑफ the टुर्नामेंटचा किताब मिळवला. 2022मध्ये जसप्रीतला टेस्ट आणि T20 संघाचा उपकर्णधार बनवण्यात आले आणि त्याने इंग्लंड विरुद्ध एका टेस्ट सामन्यात भारताचे कर्णधारपद भूषवले. 2024मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध पर्थ येथील टेस्ट सामन्यात त्याने कर्णधार म्हणून भारताला ऐतिहासिक विजय मिळवून दिला. वैयक्तिक आयुष्यात जसप्रीतने 2021मध्ये स्टार स्पोर्ट्सच्या प्रेझेंटर संजना गणेशन यांच्याशी लग्न केलं. त्याच्या वडिलांचे निधन लहानपणीच झाले, पण त्याच्या आईने त्याला क्रिकेटमध्ये पाठिंबा दिला. जसप्रीत हा खऱ्या अर्थाने भारतीय क्रिकेटचा हिरा आहे. त्याच्या अनोख्या गोलंदाजी शैलीने, यॉर्करच्या अचूकतेने आणि दबावात सामना जिंकण्याच्या क्षमतेने तो आज जगातील सर्वोत्तम गोलंदाजांपैकी एक आहे. त्याची टेस्ट क्रिकेटमधील कामगिरी आणि नेतृत्व गुण यामुळे तो तरुण क्रिकेटपटूंना प्रेरणा देतो. तुम्हाला त्याची कामगिरी कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.